दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोलापुरातील बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीनं रूपा भवानी मंदिर येथील बागेमध्ये घेण्यात आलेली बैठक. यामध्ये यंदाच्या जयंती उत्सवाबाबत विविध विषयांवर चर्चा करत पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेविका वंदना अजित गायकवाड, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, केडी कांबळे, रवींद्र सरवदे, मधुकर दोड्यानूर, डीके बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, पवन थोरात, अनिल गायकवाड, राजेश उबाळे, आतिश बनसोडे, शिवम सोनकांबळे, दावला सुर्वे, शैलेंद्र सोनकांबळे, PV Thadsare, RP Gaikwad, Ankush Gaikwad, Rajratna Bansode, Lakhan Chandan Shive, भैया कांबळे, बाबा वाघमारे, राहुल गाडे, राजरत्न भोसले, माजी नगरसेवक अरुण भालेराव, बापू सदाफुले आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान बैठक चालू होण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर यावर्षीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त उत्सव समितीच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यंदाच्या वर्षी पुन्हा शिवाजी थोरात यांच्या अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी बापू जानराव, दियांश सावंत, विनीत भंडारे, अभिषेक डोळसे, संतोष कोळी, विवेक चंदन शिवे यांची, तर कार्याध्यक्षपदी पवन कांबळे, सेक्रेटरीपदी सुशांत सोनकांबळे, रितेश कसबे, तर सहसेक्रेटरीपदी रोहन वाघमारे, अमोल शेवाळे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून श्रवण गायकवाड, रोहन गायकवाड आणि मिरवणूक प्रमुख म्हणून अश्विन भैया गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, सचिन गायकवाड, अमोल दिंडे, किशोर बाळ, दिवेश सावंत गायकवाड, कपिल घोडके, मधु दोड्यानूर, RP Gaikwad Tadsare, Bhimrao Dole यांची, तर ऑडिटर म्हणून सागर जगदाळे यांची एकमतानं निवड करण्यात आली.
आपण जी परंपरा सुरुवात केलेली आहे आणि हे करत असताना ज्याप्रमाणे बॉबी ग्रुपचं नाव आपण तेजत ठेवलेलं आहे, आपल्याला माहीत आहे की या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं शहर हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या निमित्तानं जे काही मिरवणूक निघते ते पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातले लोक इथं बघायला येतात आणि त्या बघत असताना आपल्या या बॉबी ग्रुपचं एक प्रकारचं शान त्या मिरवणुकीमध्ये आहे. आणि आपण ज्याप्रमाणे आजपर्यंत मिरवणूक करत आलात, ज्याप्रमाणे शांततेनं व ज्या काही आपण ज्या सरकारी नियमात जे कायद्यात बसून आपण जे काय शांततेत मिरवणूक काढता व तसेच या बॉबी ग्रुपच्या वतीनं ज्या काही वर्षभर झालं गेल्या कार्यक्रम चालू असतात, ज्या सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, या सगळ्या कार्यक्रम सातत्यानं आपण बॉबी ग्रुपच्या वतीनं या शहरामध्ये करत असताना या शहरामध्ये एक प्रकारचं नाव बॉबी ग्रुपचं आहे. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, येणारं वर्ष हा महानगरपालिकेचं निवडणुकीचं वर्ष आहे.
त्यामुळं आमची ताई तिथं नगरसेविका आहे आणि येणाऱ्या ह्या वर्षीचंही मिरवणूक एवढ्या चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे की आपल्या या बॉबी ग्रुपचं नाव येणाऱ्या कालावधीमध्ये बी एका एक नाव या केवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये जायला पाहिजे. आपण शेवटी हा सगळा जे काही आपले उत्सव साजरे करतो, आपल्या ज्या ज्या महात्म्यांनी आपल्याला जे काही शिकवण दिलेलं आहे ती येणाऱ्या नवीन पिढीला त्यांच्या समोर ठेवण्यासाठी, त्यांच्या अंगीकृत होण्यासाठी हा सगळा उत्सव आपण सातत्यानं करत असतो. बाबासाहेबांनी जे काही काम आपल्यासाठी, तुम्हा आम्हासाठी सगळ्यांना केलेलं आहे ते कधीच न विसरणारं आणि म्हणून आपण ही उत्सव जेवढ्या जोरात करता येईल तेवढ्या तेवढ्या तेवढं उत्साहानं साजरी करूया. आणि आपल्या या उत्सवामध्ये ज्यांचं अध्यक्षपद निवड झालेलं आहे त्यांनाही शुभेच्छा देतो, सुशीलजींना बी शुभेच्छा देतो, कारण आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी एकदा नाही 5 वेळा आपल्या भागातून आमदार झालो. काम करत असताना कमी जास्त होत असेल, कारण तुमच्या भागात आमचं नगरसेवकच नाही, त्यामुळं थोडं अडचणी निर्माण होत असतात. आता ताई नगरसेवक झाल्या, त्या भागातलं कामं आम्ही करू शकलो. आपल्या शेळगी भागात आपले बनसोडे सर निर्माण नगरसेवक झाले, तिथं या भागातून 3 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाचे आपल्या समाजाचे म्हणून निवडून आले आणि ते एक चांगल्या प्रकारे काम करून दाखवलं. केवळ निवडून आले आणि आपलं राहिले नाही, तर एक प्रकारचं चांगलं काम या शहरातून केलं. आणि यापुढेही मी तर सुशीलना पहिल्यांदा गेल्या वेळेला म्हटलं होतं की तुम्ही ह्या वेळेला आपण शेवटी युतीमधले आहे, तुम्ही जे काय काम सुचवेल ते काम मी करायला तयार आहे. शेवटी आपल्याला अण्णाभाऊ साठेमधनं फार मोठी रक्कम आपल्या या भागातून दरवेळेला मिळत असतो आणि त्यामधलं प्रभाग क्रमांक आपल्या 5 मध्ये काही कामं राहिले असतील तर जरूर मी करेन. आणि येणाऱ्या आपल्या सगळ्यांचं मी आभार मानतो की या
आज सर्व नूतन पदाधिकाऱ्याची बैठक आणि सर्व नूतन पदाधिकारी घोषित करणार आहोत आपण. आणि हे पदाधिकारी घोषित झाले नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्तीच्या माध्यमातून ही मिरवणूकमध्ये आम्ही बॉबी ग्रुप हा आमचा सामील होईल. जे मध्यवर्ती सांगतील त्या मध्यवर्तीच्या नियमात व पोलीस प्रशासनाच्या नियमात राहून ह्या पद्धतीनं आम्ही बॉबी ग्रुपची जयंती साजरी करू. दुसरं सांगायचं म्हणजे की गेली मला 30 वर्ष झालं, 25 ते 30 वर्ष झालं बॉबी ग्रुपची बैठक ही रूपाभवानी इथेच होते आणि अशाच मोठ्या प्रमाणात होते. आजपर्यंत ज्या पद्धतीने वर्षावर बॉबी ग्रुपमध्ये अशा मोठ्या म्हणजे यंग पोरांची संख्या वाढतच गेली आणि ह्या वर्षी तर त्यापेक्षाही जास्त वाढत गेले. मी ह्या सर्व बॉबी ग्रुपमधील सभासदांचं मनापासून आभार मानतो व माझ्या सर्व मित्र कंपनीचं जे माझ्याबरोबर 24 तास सोबत असतात ह्या सर्वांचं देखील मी मनापासून यांचं सर्वांचा आभार मानतो.
या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते यावेळी सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
देखावा आपल्याकडून सादर केला जातो आणि बॉबी ग्रुप बहुउद्देशीय समाज विकास संस्थेचं एक तत्वच असं आहे की बेटी पढाओ बेटी बचाओ आणि जल है तो कल है, हे बोधवाक्य आपल्या जयंतीच्या प्रत्येक गाडीवर असतं. लेझिमचं असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, कारण हे दोन फार महत्त्वाचे आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ हे मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चालू केल्यापासून आपल्या याच्यावरती बेटी बचाओ बेटी पढाओ ही काळाची गरज आहे. मुलींचं जपणूक करणं ही फार गरज आहे. इथं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आता जे वाढलेलं वातावरण आहे याच्यावरून सांगते की प्रत्येक महिलेचा आदर व्हायला पाहिजे आणि बॉबी बहुउद्देशीय समाज विकास संस्थेच्या माध्यमातून हे आम्ही मला सांगायला फार आनंद होतो की आमच्याकडून ह्या घटना चांगल्या पद्धतीने होतात. प्रत्येक गोष्ट महिलांना विचारून आमच्या संस्थेतून होत असतात. सांस्कृतिक, धार्मिक आणि शालेय उपयोगी अशा कुठल्याही कार्यक्रमात आपण अजित भाऊ कधीच मागे नसतात. आणि मला अशी सवय की अजित भाऊ म्हणायचीच, अजित हा शब्द वापरत नाही आणि भाऊ हा म्हणू शकत नाही, त्यामुळे अजित भाऊच म्हणते. आणि आताच सांगितलं की मालकांनी 5वी टर्म पार केली आणि मालकांवरती बौद्ध म्हणजे आपल्या लोकांची श्रद्धा फार आहे आणि हे 100% खरं आहे मालक. कारण ज्या वेळेसपासून तुम्ही आपले सोलापूर जिल्ह्याचे आमदार झालात आणि उत्तरचे आणि आमचा जो मागासलेला भाग होता तो विकसित करण्याचा जो तुम्ही
यंदाच्या वर्षी देखील सामाजिक बांधिलकीतून डॉ.बाबासाहेबआंबेडकरजयंती उत्सव साजरा केला जाणार असल्याची प्रतिक्रिया बॉबी ग्रुपचे सर्वेसर्वा समाजरत्न अजित गायकवाड यांनी व्यक्त केली. यावेळी बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्था तसंच बॉबी ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळाच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्याची मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगला शहर उत्तरचे आमदार, आमचे मार्गदर्शक व माजी मंत्री, पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेब, सुबोधजी वाघमोडे, केडीजी कांबळे, राजाभाऊ कदम, सुशील सरवदे, दशरथजी कसबे अनेक मान्यवर ह्या मीटिंगला आज उपस्थित होते व बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष ते 30 वर्ष झाले रूपाभवानी या ठिकाणी अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात मीटिंग घेण्यात येते व या मीटिंगला मोठ्या प्रमाणात बॉबी ग्रुपचे कार्यकर्ते असतात आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या जयंतीनिमित्त आमच्या बापापेक्षाही श्रेष्ठ, आमच्या बापांचे बाप, सर्वांचे बाप असलेले या महामानवाची आम्ही जयंती संपूर्ण देशभरातील लोक हे सोलापूरला बघण्याकरता येत असतात आणि त्यातच एक नावाजलेलं मंडळ म्हणून बॉबी ग्रुप आहे आणि ह्या मंडळाकडे सर्वांच्या नजर असतात. आम्ही ह्या वर्षीचा उत्सव हा सर्व समाजाला उपयोगी होईल व सर्व धर्माला उपयोगी होईल या पद्धतीने आम्ही साजरा करणार आहे आणि सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त सर्व जाती धर्मातील सर्वच लोकांना लाख लाख शुभेच्छा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.